काय नाही, माझं ज्यांनी ज्यांनी उसनं पैसे घेतल्यात त्यासनी माझं हात जोडून विनंती आहे, त्यांनी मला पैसे लवकरात लवकर द्यावं, नाहीतर तुमचं फोटो, रक्कम स्टेटसला ठेवण्यात येईल. काय लका, ज्यावेळी तुम्हाला गरज होती तेव्हा किती लका हातापाया पडत होता. तुमची लका ती विनवणी बघून आम्ही तुम्हाला पैसे दिलं. लका त्या गोष्टीची तर गरज ठेवा, जाणीव ठेवा. हा, आता आम्हाला लका तुम्ही आमच्याकडे मागत असताना गरीबागत मागत होता आणि आम्हाला तर तुमच्याकडे मागताना गरीबागत मागायला लागतंय. हे काय लका नियतीचा फेरा आहे का? हा, गरज संपली की वैद्य मरो ही लका सोडून द्या की लका. हा, बास, वैताग आलाय आता. एवढ्यानं जर तुमचं देणं नाही आमच्यापर्यंत आलं तर तुमचं फोटो आणि रक्कम चौकात डिजिटल करून लावण्यात येईल. ह्याची तर लका जाणीव ठेवा की जरा. हा, किती दिवस लका तुमच्याकडे मागायचं? हा, आमचंच पैसे लका तुमच्याकडे मागताना गरीबागत मागायला लागते, लाज वाटते लका.